मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने विवेकानंद विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले.
सुनील नगर येथील विवेकानंद विद्यालय येथे स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे प्रतिष्ठानच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब व गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी विनय ग्राम विकास बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या संचालिका धनश्री विनायक कोंड्याल, मध्य पूर्व मंडल अध्यक्ष अक्षय अंजीखाने, काशीनाथ झाडबुके, सिद्धेश्वर कमटम, भीमाशंकर बिराजदार, अंबादास चाबुकस्वार, अनिल अंजनाळकर, विद्यासागर श्रीराम, किरण विडप आदी मान्यवर उपस्थित होते. विवेकानंद विद्यालयाचे संकेत हावळे, अलका यलपले, निलेश पवार, शिक्षकेतर कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. या शाळेतील वह्या वाटपाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अंबादास सकीनाल, त्रिमूर्ती बल्ला, अमर शिंदे, ईश्वर मोगल यांनी परिश्रम घेतले.